हरी विठ्ठल. आषाढी एकादशी चालू झाली, वारकरी पायी चालू लागले. त्या पांडुरंगाची कृपा खूप मोठी आहे, जेवढी सांगाल तेवढी मोठी आहे. मी जिथे सर्व्हिसला जातो चेंबूरला, तिथे पांडुरंगाचं रखमाईचं मंदिर आहे. मी राहायला वढाळा विठ्ठल मंदिरच्या विभागामध्ये तिच्या पायथ्याशी जात राहायला. तर त्या चेंबूरच्या विभागामध्ये विठ्ठल रखमाईचं मंदिर आहे. सकाळी रिक्षातून आलो, त्या कळसाला बघतो, नमस्कार करतो आणि पुन्हा मी ऑफिसला जातो. संध्याकाळी पुन्हा आल्यावरती त्या कळसाला बघतो, नमस्कार करतो, पुन्हा रिक्षात बसतो, घरी येतो. पण अधूनमधून मात्र दुपारचा लंच नंतर त्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी आम्ही, माझे मित्र वगैरे आम्ही जातोच जातो, विसरत नाही. पण त्यांनी मला सुचवलं ते मी गाणं, ते अभंग तुमच्या समोर मी गाऊन दाखवतो. खरोखर पांडुरंगाची गाथा असंख्य आहे, कोणालाही सापडणारी नाहीये. पांडुरंग काय आहे तो विश्वाचा करताय. ह्या जगाची माऊली तुकोबा आई यांनीच सांगितलेलं आहे सर्व. पण हे गीत मला सुचलं, मी लिहित गेलो आणि ते तुमच्या समोर मी पेशकश करतोय. देव नाही देवऱ्यात आहे कळसावरी, दर्शन घ्यावे त्याचे चरणावरी, दर्शन घ्यावे त्याचे चरणावरी. असंख्य लोक जातात त्या माऊलीकडे, कोण मंदिरात जातो, कोण लांबून दर्शन घेतो, पण त्या वारीला जातात, मनात हृदयात धरतात, पांडुरंगा तू दिसला रे मला, त्या कळसाला पाहतात आणि तुझा चरण आमच्या हृदयात आलेला आहे, दर्शन झालं रे राजा. देव नाही देवरत आहे कळसावरी, दर्शन घ्यावे त्याचे चरणावरी, दर्शन घ्यावे त्याचे चरणावरी.
ब्रह्म विष्णूचा अवतार तोची महेशाचा राम, अवतार धरी तो हा पंढरीचा विठुराज. भक्त तुझा नमितो हा रोज कळसावरी, दर्शन घ्यावे त्याचे चरणावरी, दर्शन घ्यावे त्याचे चरणावरी. ज्ञान माऊलीने केली मुक्या प्राण्याला बोली, ज्ञान माऊलीने केली मुक्या प्राण्याला बोली, मुक्ताबाई पोळी करी ज्ञान माऊली पाठी. पिता विठू आम्हा पाहे कळसावरुनी, पिता विठू आम्हा पाहे कळसावरुनी, दर्शन घ्यावे त्याचे चरणावरी, दर्शन घ्यावे त्याचे चरणावरी. देव नाही देवऱ्यात आहे कळसावरी, दर्शन घ्यावे त्याचे चरणावरी. पुंडलिका वरदे हर विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री सद्गुरु कचरनाथ स्वामी महाराज की जय, साईनाथ स्वामी महाराज की जय, श्री तुकाराम जगद्गुरु महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, भक्तगण हो की महाराज की जय. हर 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 महादेव.